म्यानमारमध्ये झालेल्या शक्तिशाली भूकंपानंतर लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे त्या ठिकाणी हजारो लोक मृत्यूमुखी पडले आता भारतातही बातम्या सतत येत आहेत दरम्यान आज संध्याकाळी साडेपाचच्या लेह मध्ये चार पॉईंट दोन मोजण्यात आली राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्राने या भूकंपाची माहिती दिली भूकंपामध्ये लोक घराबाहेर पडले तथापि या भूकंपात कोणतीही जीवितहानी झालेली नाही अरुणाचल प्रदेशातही काल भूकंपाचे धक्के जाणवले होते दुपारी अडीचच्या सुमारास लोकांना भूकंपाचे धक्के जाणवले या भूकंपाची तीव्रता रिस्टर स्केलवर वर साडेतीन इतकी मोजण्यात आली या भूकंपात फारसे नुकसान झाले नसले तरी म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपामुळे त्या झालेल्या विध्वंसानंतर जगभरातील लोक भूकंपाच्या भीतीने घाबरले आहेत भूकंपाचे केंद्र अरुणाचल प्रदेशातील शियोमी येथे होते जे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून दहा किलोमीटर खाली होते भूकंपाचे केंद्रबिंदू भारत आणि चीनच्या सीमेजवळ होते आणि त्याची तीव्रताही कमी होती त्यामुळे खूप कमी नुकसान झाले आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका